नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ ऐकेपर्यंत तरी कमीत कमी चेहऱ्यावर स्माईल ठेवत जा, म्हणजे दुःख दूर पळून जातील. आपण युनिव्हर्सला जे देतो तेच 10 गुणांना आपल्याकडं पलटून माघारी येतं. त्यामुळं कायम चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलंच होईल. वाईट बोलाल, वाईट वागाल तर वाईटच होईल. हे साधा युनिव्हर्सचा नियम आहे. तर आपल्याला कशात बसायचं हे आपलं आपण ठरवायचं. तर चला, आज मी तुमच्यासाठी उपाय अगदी छोटासा घेऊन आली आहे. तो म्हणजे नागवेलीच्या पानावर या 3 वस्तू ठेवा आणि भांडणे, कर्ज, दुःख, दारिद्र्य, आजारपण या साऱ्या गोष्टी तुमच्या दूर होण्याची ताकद या 3 गोष्टींमध्ये आहे. काय आहेत या 3 गोष्टी, 4 गोष्टी, हे आता आपण बघूया. तर पान, जे आपण खाऊचं पान बोलतो, कुठं नागवेलीचं पान बोलतात, काही तुम्ही जे पान आपण खातो ते पान, तर त्या पानाचा एकच पान घ्यायचं आहे आणि एखाद्या डिशमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही तामणामध्ये ठेवा, तुम्ही स्टीलच्या डिशमध्ये ठेवा, तुम्ही मातीच्या डिशमध्ये ठेवा, कशातही ठेवलं तरी चालेल. त्यावर एक मिठाचा असा, जसा आपण त्रिकोण हे तयार करतो, त्रिकोण तयार करतो, तसा एक त्रिकोण तयार करा मिठाचा, बारीक मिठाचा, प्रोटेक्शन मिठाचा किंवा मग मणी मिठाचा, असा एक त्याच्यावर तयार करा आणि त्याला मध्ये असं दाबा. वरती तो जो आला डोंगर की त्याला असा दाबायचा आणि त्याच्यावर पिवळी मोहरी टाकायची. जेवढा गोल त्याचा होईल तेवढी पिवळी मोहरी त्याला 2-3 थर बसेल अशी टाकायची आणि त्याच्यावर थोडा कापराचा तुकडा ठेवायचा. भीमसेनी असेल तरी चालेल, साधा असेल तरी चालेल, तो ठेवायचे एक 2-3 तुकडे आणि आत दाबायचे, थोडेसे आतमध्ये दाबायचे. आता या चारी गोष्टी तुमच्या घरातलं दुःख, दारिद्र्य, पैसा टिकत नाहीये, गरिबी आहे, आजारपण संपत नाहीयेत, या सगळ्या गोष्टी दूर करायला अतिशय उपयोगी आहे. कारण या सगळ्या वस्तूंचा जेव्हा मिलाप होतो त्यावेळी धमाका होतो आपल्या आयुष्यामध्ये. तर काय करायचंय, पहिल्यांदा पानावर मीठ, मोहरी आणि कापूर हे सगळं घेऊन रोजच्या रोज, जर तुम्हाला वाटतंय घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आहे, काहीच चांगलं होत नाहीये, बाहेरनं आलं की घरात उदास वाटतंय, घरात सदा न कदा आजारपण आहे किंवा घरात घुसल्यावरच उदासी खूप मोठी येते किंवा अंग दुखायला लागतं, काय भाड्याचं घर असू दे नाही तर स्वतःचं घर असू दे, त्यावेळी घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जेचा वास आहे, राहू केतूचा वास आहे हे समजावं. मग त्यावेळी तुम्ही रोजच्या रोज 21 दिवसाचा, 11 दिवसाचा संकल्प करा, तुमच्याच मनाशी तुम्ही करा आणि रोज संध्याकाळी 7 वाजता त्याच पान, एक पान घ्या, त्याच्यावर मिठाची ढेरी घ्या आणि त्याच्यावर पिवळी मोहरी टाका आणि त्याच्यामध्ये 2 कापूर टाका आणि ते देवासमोर जळतं ठेवा. या गोष्टीनं, या वासानं थोडेच दिवसामध्ये, खरं तर ही रेमेडी आहे 21 किंवा 41 दिवसाची, आता तुम्हाला किती करायची हे तुम्ही ठरवा. तर या काळामध्ये आपल्या घरातल्या संपूर्ण कानाकोपऱ्यामधल्या निगेटिव्ह एनर्जी निघून जातात. हे तुम्हाला सुतकात करायचं आहे का नाही, हे पिरियडमध्ये करायचं आहे का नाही, नाही करायचं आहे. तुम्ही दुसऱ्यांकडनं करून घेऊ शकता, पिरियडमध्ये सुतकामध्ये तर करायचंच नाही आहे. मग असे तुम्ही ते 41 दिवस किंवा 21 दिवस पूर्ण करू शकता. अगदी छोटी एवढी मोहरीची पोडी आणली, मीठ तर घरात असतं आपल्या आणि कापूरही घरात असतो. म्हणजे या छोट्या पानं एकदा जर आणून ठेवली तर फ्रीजमध्ये मस्त 20 दिवस टिकतात. तर या सगळ्या गोष्टीला कुठं जास्त पैसा लागत नाही आणि निगेटिव्ह एनर्जी घरातनं पूर्णपणे नाहीशी व्हायला मदत होते. आता घरात जर खूप भांडणं होत असतील, घरात पाय टाकला की कुणाचं ना कुणाचं वाजलंच म्हणून समजा. घरातली एक व्यक्ती अशी असते की ती सगळ्यांची खोड काढते आणि सगळ्यांचं मनोबल हलवून टाकते किंवा दिवसभर केलेलं काम जे काही असेल ते सगळं घालवून टाकते. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल की घरामध्ये सतत वाद, आज मुलाचा आणि वडिलांचा झाला तर उद्या सासू सुनांचा, उद्या मुलीचा आणि तुमचा, असे जर एकंदर वाद घरामध्ये सगळ्यांचे होत असतील तर मग आपण काय करायला पाहिजे, तर याच प्रकारे खाऊचं पान घ्यायचं, त्याच्यावर मिठाची ढेरी टाकायची, त्याच्यावर पिवळी मोहरी टाकायची, त्याच्यामध्ये 2 कापूर घालायचे आणि प्रज्वलित करायचं आणि घराच्या मुख्य द्वाराजवळ ठेवायचं, जिथनं उंबऱ्याच्या बाहेर ठेवायचं. म्हणजे तिथली जी निगेटिव्ह एनर्जी घरात घेऊन येतात आणि मग भांडणं. आपण घर तर पूर्ण यानं केलं की आता निगेटिव्ह एनर्जी घरातली गेली, पण आता बाहेरनं घेऊन येतात आणि भांडणं करतात किंवा रोज नवीन निगेटिव्ह एनर्जी पायाबरोबर घरात येते. तर त्यासाठी संध्याकाळी 7 वाजता हा सुद्धा संकल्प तुम्ही 21 दिवसाचा करू शकता, 41 दिवसाचा करू शकता किंवा प्रत्येक शनिवार अमावस्या असं सुद्धा करू शकता. तर तुम्हाला जसं वाटेल तसं करा. घराच्या बाहेर अपार्टमेंटमध्ये ठेवायला सोय नसेल तर गॅलरीमध्ये ठेवा. शक्यतो 2 मिनिटं तरी तेवढं तिथं ठेवा आणि परत गॅलरीमध्ये नेऊन ठेवा, कारण निगेटिव्ह एनर्जी यायची गॅलरी नाहीये, निगेटिव्ह एनर्जी येण्याची ही आपली उंबराच आहे, तिथनंच येते. तर ते दाराच्या बाहेर ठेवा. घरातली भांडणं अगदी आश्चर्यकारकरित्या तुमची बंद होतील. 1000% गॅरंटी आहे या गोष्टीची की ती तुमची बंद होतील. त्याचप्रमाणे जर आजारपण संपत नसेल, एकाचं झालं की दुसराचं, किंवा एखादं माणूस फार वर्षानुवर्ष बेडवरच आहे असं ज्या घरांमध्ये घडतं, किंवा आजारपण सततची, मुलं आजारपण, आपलं आजारपण, पतीचं आजारपण, सासऱ्यांचं आजारपण, सासूचं आजारपण आणि कुणीतरी अजून आजे सासू सासरे आपले घरात पडून असतात, इतके आजारी असतात. जर हे होत असेल तर हे सगळं करायचं. पानावर मिठाची ढेरी घ्यायची, त्याच्यावर मोहरी ठेवायची, त्याच्यावर 2 कापूर ठेवून प्रज्वलित करून घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं. आता घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्येच ठेवायचं, त्यांच्या खोलीच्या आसपास ठेवू नका, कारण ते उडतं, थडथड वाजतं आणि मग त्याच्यामुळं त्यांना काही अपाय होऊ शकतो, त्रास होऊ शकतो, उगाच धूर नसेल कोणाला सोसत काय होईल, तर आजारी माणसाच्या जवळ ठेवू नका. घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तिथं तुमचं देवघर असेल तर देवाच्या समोर ठेवा, तिथं तुमचं अजून काय असेल तर तिथं ठेवा. कुठेही पण घराच्या कुठल्याही खोलीच्या नाही, संपूर्ण तुमच्या 4 खोल्या 5 खोल्या आहे त्याच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये या गोष्टी आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. हे सुद्धा 21 दिवस 41 दिवस अगर शनिवार आणि अमावस्या ह्या तुम्ही गोष्टी करू शकता. त्याचप्रमाणे आपण कमवतो खूप, कष्ट खूप करतो, पण पैसा टिकायचंच नाव नाहीये. बघावं तेव्हा पर्स खाली, मोबाईलमधला बॅलन्स खाली, तिजोरी खाली, ह्याच प्रकारच्या घटना घडत असतील तर एवढे कष्ट करून लक्ष्मी तुमच्या घरात टिकण्यासाठी याच गोष्टी पानावर मिठाची ढेरी घ्या, त्याच्यावर मोहरी ठेवा आणि त्याच्यावर 2 कापूर ठेवा. आणि जर तुमच्या घरामध्ये कुबेराची मूर्ती असेल तर कुबेराच्या मूर्तीपुढं या गोष्टी जाळा, अन्यथा कुबेराची मूर्ती नसेल तर आपल्या देवातल्या लक्ष्मीपाशीच या गोष्टी जाळा. किंवा तिजोरीच्या पुढं जरी तुम्ही या गोष्टी तिजोरी 2 मिनिटं उघडी ठेवून त्याच्या पुढं जरी या गोष्टी जाळल्या तरी सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होतं आणि ती टिकून राहते, स्थायी वास करते घरामध्ये. तर या गोष्टी सुद्धा जरूर करून बघा. तर कशा वाटल्या तुम्हाला या छोट्या छोट्या रेमेडी हे छान छान कमेंट करून जरूर सांगा. आता त्याचप्रमाणे चांदीच्या पत्र्यावर शनियंत्र, आता ज्यांच्या घरात दोघा तिघांना साडेसाती आहे त्यांनी हे अगदी देवामध्ये ठेवून टाका, देवामध्ये ठेवण्यासाठीच आहे. चांदीच्या पत्र्यावरचं शनियंत्र हे आहे, तर तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. आता ज्या घरामध्ये व्यापार वृद्धी होत नाहीये तर चांदीच्या ह्याच्यावर लक्ष्मी गणेश आणि व्यापार वृद्धी यंत्र आहे, तर तुम्ही हे ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये बुध ग्रहाची कमतरता आहे, मुलं अभ्यास करत नाहीयेत किंवा प्रेग्नन्सी प्रॉब्लेम येत आहेत, 100 गोष्टी आहेत, तर बुध यंत्र तुम्ही देवामध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, चांदीच्या ह्याच्यावर कागदावर श्रीयंत्र आहे, इकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, हे सुद्धा तुम्ही देवामध्ये ठेवू शकता. हे मंगलाचं यंत्र आहे की घरामध्ये सतत मंगल व्हावं, लग्न ठरत नाहीये किंवा घरामध्ये सारख्या अघटितच घटना घडतात किंवा घरामध्ये मांगलिक मुलं मुली आहेत, तर त्यासाठी हे खास आहे की पत्रिकेमध्ये पण मंगळ तुमचा कमजोर असेल तर चांदीवरचं मंगळ यंत्र सुद्धा आहे. आता घरामध्ये तुम्हाला वास्तुदोष हा हटतच नाहीये किंवा बांधतानाच इतकं उलटसुलट बांधलं गेलंय की आता काही करू शकत नाही, तर आग्नेय कोपऱ्यात ठेवण्यासाठी हा वास्तुदोष यंत्र तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे महामृत्युंजय यंत्र, ज्या घरामध्ये सदा न कदा मृत्यूचा भय प्रत्येकाच्या मनामध्ये असतो की असतो, आता सगळ्यांना ह्याला काही बोलून त्याला युनिव्हर्सला पोचवायला नको, पण प्रत्येकाच्या मनामध्ये भय असतं मृत्यूचं, त्यांच्यासाठी आहे महामृत्युंजय यंत्र. तर हे सुद्धा तुम्ही देवामध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे शत्रुबाधा, कोर्ट कचेऱ्या, आणखीन काही, तर त्यासाठी चांदीच्या पत्र्यावर केलेलं बगलामुखी यंत्र हे सुद्धा तुम्ही आपल्या देवामध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे कुबेर यंत्र सुद्धा आपल्या देवघरामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर ही 2000ची नोट आहे. आता ह्याच्याऐवजी आपण 500ची चालू केली आहे, पण हिला चांदीचं कोटिंग होतं. शुभ लाभची नोट, शुभ लाभची ही करन्सी, की इथं सरस्वती माता आहे, गणपती बाप्पा आहे, लक्ष्मी आहे आणि शुभलाभ आहे. हे चांदीच्या पत्रावर इथं 2000 लिहिलेलं आहे. करन्सी नाही आहे पण एक आहे. तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थायी वास करते. तर एवढी सगळी नवग्रहांची यंत्र जर तुम्हाला हवी असतील तर वरती दिलेल्या चांदीची यंत्र आहेत, ती काही साधीसुधी नाही. तर तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवर कोणतं यंत्र हवं असेल तर जरूर चौकशी करा, मी तुम्हाला सांगेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. भरपूर सारे ऑफर आहेत, स्टेटस चेक करा म्हणजे तुम्हाला कळतील की ऑफर काय काय आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.